मराठ्यांची पताका त्या ठिकाणी दिल्लीमध्ये फडकवत आहेत आमचे ज्योतिरादित्य सिंधियाजी या ठिकाणी उपस्थित असलेले भाजपाचे प्रभारी विक्रांत सिंगजी या ठिकाणी उपस्थित असलेल्या माझ्या पत्नी आणि आमच्या या आमदार या भागातल्या माजी आमदार अमिता ताई जिल्हा भाजपाचे अध्यक्ष किशोर देशमुख आपल्या भाजपाच्या भोकर विधानसभा मतदारसंघाच्या उमेदवार श्रीजा चव्हाण त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले आरपीआयचे नेते आमचे कवाडे साहेबांचे आरपीआयचे पीआरपीचे नेते बापूराव कसबाडे नागेलीकर बाळासाहेब पांडेसाहेब सन्मान्य नेते त्याचबरोबर आमचे या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे या ठिकाणचे अध्यक्ष आमचे सगळे सहकारी उपस्थित असलेले या ठिकाणी डॉक्टर शिवानी संतोखराव हंबर्डे आज हंबर्डे मुखेडला गेलेले आहेत मुखेडला उपमुख्यमंत्र्यांची सभा आहे पण त्यांच्या वतीने शिवानी या ठिकाणी आलेल्या जोरदार टाळ्या तिला हंबर्डे साहेबांच्यासाठी या ठिकाणी आपण दिल्या पाहिजेत आमचे या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सहकारी उपस्थित आर कदम साहेब प्रवीण गायकवाड संजय लहानकर संतोष कपाटे शशिकांत क्षीरसागर दत्ता पाटील पांगरीकर प्रवीणा डाके वैशाली बंडाळे नरेंद्र चव्हाण बालाजी खटिंग या ठिकाणी उपस्थित असलेले तालुक्याचे अध्यक्ष लक्ष्मण इंगोले माणिकराव इंगोले किशोर स्वामी खान पठाण केशोरराव इंगोले आनंद पिपरसे खतीब खतीफ हिंगोले छत्रपती कानोडे श्यामरावपाल टेकाळे सुभाष कल्याणकर सुधाकर कदम राजू शेट्टे सुगत चव्हाण विकास देशमुख विकास साबळे रामराव भालेराव बाबूराव नंगडो नीतण मदने अविनाश कदम संतोष पंडागे पुढे शिल्लक राहिलं का बाबा काळजी घ्याव्याचं इलेक्शन लागलंय नाव राहिलं तर नाराज होऊन जायचा मला खात्री आहे आजच्या या विराट सभेला एवढ्या मोठ्या प्रमाणावर जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित आहेत माझ्या लाडक्या बहिणी सगळ्यात जास्त या ठिकाणी आलेल्या लाडक्या भावांचं स्वागत करतो लाडक्या आजोबांचं स्वागत करतो आणि त्याचबरोबर लाडक्या बहिणींचं सुद्धा जोरदार टाळ्यांनी या ठिकाणी स्वागत आम्ही करतो आपली उपस्थिती दाखवते माझे गाव माझं गाव आहे ताई श्रीजाताईंनी सांगितलं ही जन्मभूमी ही कर्मभूमी इथला शेतकरी जर कोणी शेती या ठिकाणी घेऊन शेतकऱ्यांचे प्रश्न समजून घेतले असतील काम भरपूर केलं असेल मालेगावला पाणी दिलं असेल तर आमच्या शंकरराव साहेबांनी केलंय शंकरराव चव्हाण साहेबांनी केलं आणि त्यामुळे त्यांचा हा सुवर्ण काळ त्यांचा सुवर्ण इतिहास जर या नांदेड जिल्ह्यात उगम सुरुवात कुठे झाली असेल मालेगावच्या भूमीमधून शंकरराव चव्हाण दिल्लीला गेलेले आहेत हे मला मुद्दाम सांगितलं पाहिजे त्यामुळे मालेगावच्या लोकांचं नतमस्तक होतो मी मालेगाव लोकांना मी मनापासून आभार मानतो की शंकरराव चव्हाण साहेबांचं सा राजकीय भवितव्य घडवण्याचं काम तुम्ही केलं देशाच्या राज्याच्या पातळीवर त्यांना आपण भरपूर ताकद दिली आणि शंकरराव चव्हाण साहेब असो माधव सिंध्या साहेब असो माधवराव साहेबांचा सा उल्लेख यासाठी मी करतो की मला विधानसभेचं तिकीट पहिल्यांदा कोणी दिलं असेल तर माधवराव सिंधिया साहेबांनी दिलं होतं लोकांना कमी माहिती असेल तर माधवराव सिंधिया साहेब महाराष्ट्राचे एकेकाळी प्रभारी होते मला मुंबईला शंकरराव चव्हाण साहेब ज्यावेळेस दिल्लीला होते आणि राज्यामध्ये मुख्यमंत्री झाले तर लोकसभेला मला माधवराव सिंधियांनी त्यावेळेस राजीव गांधी होते आणि माझव साहेबांनी मला खूप त्यावेळेस प्रेमाने ताकदीने त्यावेळेस मला उभं केलं होतं आणि त्यामुळे माझव सिंधियांना मी विसरू शकत नाही महाराष्ट्राची आण बाण आणि शान शिंदे सरकार आमचे होते हे मला मुद्दा माझं सांगितलं पाहिजे मी तो शिंदे घराण्याला एक मोठा इतिहास असलेलं घराणं आहे एक प्रतिष्ठा असलेलं घराणं आहे शिंदे साहेब मूळचे महाराष्ट्राचे पण त्यांचे पूर्वज मध्य प्रदेशातील ग्वालेरला स्थायिक झाले स्वराज्य बळकट करण्यामध्ये त्यांचं खूप मोठं योगदान राहिलं आणि त्यांच्या सगळ्या या मागचा इतिहास जर पाहिला तर देशावरील परकीय आक्रमणे ज्यावेळेस होत होती त्यावेळेस आक्रमण रोखण्याचं काम कोणी केलं असेल तर त्यांच्या पूर्वजांनी केलं होतं हे मुद्दाम इतिहास मला सांगितलं पाहिजे त्यामुळे मराठ्यांचा खरा इतिहास जिवाजीराव शिंदे असतील माधवराजींचे आजोबा असतील माजी साहेब असतील ही सगळी एकंदरीत पूर्वज शिंदे साहेबांची वंशावळ की ग्वालियरमध्ये ग्वालियरचा आजही मोठा किल्ला जो आपण पाहिला त्या इतिहासाचा साक्ष देणारा तो किल्ला आजही ग्वालियरला आहे आणि म्हणून महाराजांचं या ठिकाणी खूप खूप समान करून मी या ठिकाणी स्वागत करतो मी तुम्हाला सांगितलं आम्हाला अभिमान आहे शौर्याचं बलिदानाचं कर्तबदारीचं एक गौरवशाली इतिहास कोणच असेल एवढं मोठलं घरानाचं आज प्रतिज्ञ करणारे ज्योतिरादित्य या ठिकाणी आलेले आहेत जोरदार टाळ्यांनी या ठिकाणी माले गोवकरांनी त्यांचं स्वागत करावं त्या ठिकाणी मला मुद्दाम सांगायचं मित्र ही निवडणूक एक आगळीवेळी निवडणूक आहे लोकसभेची पोटनिवडणूक विधानसभेची सार्वत्रिक निवडणूक मला सांगा खासदार निवडत असताना खासदार कोण पाहिजे सत्ताधारी पक्षाचा खासदार असला पाहिजे हे मालेगावकरांनी समजून घेतलं पाहिजे ज्या खासदाराकडे आपल्या भागातले प्रश्न सरकार आलंय मोदी साहेब एकदा नाही दोनदा नाही तिसऱ्यांदा या देशाचे यशस्वी पंतप्रधान म्हणून आज देशाला नेतृत्व करत आहेत शिंदे साहेब त्या केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये आज मंत्री आहेत मला आवर्जून सांगितलं पाहिजे मी त्यांना भेटलो आपल्या भागामध्ये काही भोकर तालुक्यामध्ये काही गावामध्ये मोबाईल टावर चालायचं नाही मी त्या भागात गेलो गावात गेलो लोकांना विचारणार तुमचं गाव मायनस काय तुमच्या गावात काय तुम नाराजी आहे साहेब आमच्याकडे सगळं आहे फक्त मोबाईल नाही अरे नाही बोल मोबाईल नाही स्क्रीन मायनस करायचा नाही साहेब मोबाईल लग्नात हमको लोगों से बात करना चाहिये आम्हाला देशात परदेशात विदेशात आम्हाला बोलता आलं पाहिजे मी सिंधिया साहेबांना भेटलो साहेब म्हटलं तुमच्याकडे पहिलं काम आणलं मंत्री झाल्यानंतर या विभागाचं म्हणले काय साहेब मोबाईल नेलो मला म्हणजे मला मोबाईलो साहेब तुमचा सा नको मला तुमचा मोबाईल मला नको मला माझ्या मतदारसंघामध्ये आठ ते नऊ गावाला भोकर तालुक्यामध्ये रेंज नाही आहे मदत करा ताबडतोब आदेश दिले आज मोबाईलचं काम सुरू झालं त्या भागामध्ये सुरू झाला अरे देदेव्हाला जे बातम्या होत आहे उपरवाला भी देता है और हमारे हमारे दोस्त भी देते है काही कमी करत नाही त्यामुळे खासदार कसा पाहिजे आपल्याला आपली कामं करणारा सत्ताधारी मोदी साहेबांच्याकडून विनंती करणारा मोदी साहेब परवा आले होते त्याला आम्ही भेटलो त्याला मी सामित्य साहेब आपण नांदेडला तिसऱ्यांदा आज आला नांदेडच्या जनतेला विनंती करण्याकरिता आला आपण नांदेडला काहीतरी गिफ्ट दिली पाहिजे तोफा दिला पाहिजे पण नांदेड बिदर रेल्वे नांदेड लातूर रेल्वे नांदेडचा एअरपोर्ट केंद्र शासनाच्या अनेक अशा योजना आहेत की ज्या योजना फक्त आणि फक्त मोदी साहेबांची सही झाली काम झालं सिंधिया साहेबांची सही झाली काम झालं का सत्ता आपली आहे सत्ता आपली देशात आहे सत्ता आपली महाराष्ट्रात असली पाहिजे आणि देशातली सत्ता कोणाकडून कुण मदत करू शकतो सत्ताधारी पक्षाचा खासदार पाहिजे आणि म्हणून संतुखराव हंबर्डे आपल्याला पाहिजे मोदी साहेबांकडे जाऊन काम करणारा विरोधी पक्षामध्ये बसून शिवाय देणारा खासदार नको तर सत्तेमध्ये राहून मालेगावची कामं भोकरची कामं मराठवाड्याचे प्रश्न महाराष्ट्राचे प्रश्न मोदी साहेबांकडे बसून सोडवणारा खासदार पाहिजे की नाही पाहिजे की नाही काय पाहिजे पाहिजे की नाही मालेगावात थंड बसून तर दाखवायचं आपण मी कुठे आहे मालेगावच्या लोकांनी दाखवलं पाहिजे हम जीतेंगे जीतके लायंगे खासदारही लाएंगे आमदार बी लागे आज राज्य सरकारने लाडक्या बहिणी या ठिकाणी बसलेल्या आहेत लाडक्या बहिणींच्या प्रत्येकाच्या अकाउंटमध्ये साडेसात हजार रुपये महिन्याला पंधराशे म्हणजे साडेसात हजार रुपये दिवाळीच्या आत तुमच्या अकाउंटला जमा झाले की नाही हात वर करा ज्याला पैसे मिळाले हातवर करा हात वर करा बघा घाबरू नका नवरा बघत नाही चिंता करू नका तुमचे पैसे कोणी काढून घेणार नाही एके गाळी दिवाळी जोरात व्हायची नाही गरीबाला कुठली दिवाळी होती गरीबाच्या घरी पैसे नाही दिवाळी कशी व्हायची या वर्षी दिवाळी जोरात झाली की नाही झाली की नाही वर्षी दिवाळी जोरात झाली पैसे अकाउंटला आले कपडा आला लत्ता आला साडी आली सगळ्यात जास्त साडीचा सेल झाला यावेळेस आणि लाडक्या बहिणीला पैसे मिळाले काय भेदभाव झाला का, का? हिंदूंना दिले मुसलमानांना दिला दलिताला दिले ओबीसीला दिले अल्पसंख्याकाला दिले योजनेमध्ये कुठं फरक आहे का आपल्या सरकारनी फरक केला नाही तुमच्या प्रत्येक योजना तीन सिलेंडर गॅसच्या वर्षाला मिळणार शेतकऱ्यांना झिरो बिल सुरू झालं की नाही झालं की नाही शेतकऱ्यांना झिरो बिल बिल माले गावाला सांगा साडेसात हॉर्स पॉवरला आता पैसा लागत नाही विनामूल्य वीज आपल्याला मिळते आहे एक नाही असंख्य अशा योजना आहेत आणि शिंदे साहेबांनी सांगितलं महाराष्ट्र मुख्यमंत्र्यांनी सांगितलं सरकार आपलं आणा बटन दावा कमळावर आणि बघा तुमच्या शेतीचं कर्ज सुद्धा माफ केल्याशिवाय आम्ही राहणार नाही हे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आता देणारं सरकार पाहिजे त्या नुसतं गप्पा मारणारं सरकार पाहिजे आमचे लाडके मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सगळे मिळून आणि मी सुद्धा तुमच्या बरोबर आहे सगळ्या योजना आगामी काळामध्ये या ठिकाणी चालू ठेवायच्या असतील योजना चालू राहिल्या पाहिजे की नाही पैसे चालू राहिले पाहिजे की नाही चालू ठेवायचे असतील मित्र तर आपल्याला सरकार महायुतीचं आपल्याला सरकार आपल्या कमळाचं या राज्यामध्ये आणलं पाहिजे आणि सरकारच्या माध्यमातून आगामी पाच वर्ष आगामी पाच वर्ष ही कामाची वर्ष आहेत आगामी पाच वर्ष शेतकऱ्यांना मदत करायची गरज आहे आगामी पाच वर्ष मोदी साहेबांना ताकद द्यायची गरज आहे तुम्हाला सांगायला हरकत नाही मोदी साहेबाने आपल्या पिकाला किमान आधारभूत किंमत वाढवली किमान आधारभूत किंमत वाढवली आणि ती किंमत वाढल्यानंतर आपल्याला सांगायला हरकत नाही केवळ किंमतच वाढवली नाही तर आपल्याला त्यातून खरेदी केंद्र सुरू केली खरेदी केंद्र सुरू केली आणि किमान आधारभूत किमतीमध्ये शेतकीचं उत्पादन आहे ते विकत घेण्यासाठी केंद्र सुरू करण्यात आलेली आहे अनेक ठिकाणी वाढवायची गरज सांगा मला वाढवलं जातील पण शेतीचा माल आधारभूत किमतीवर खरेदी करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे मित्र शेवटी मला एवढंच सांगायचं आहे आज आपण पाहतो खरा विषय मला बोलला पाहिजे जो महत्वाचा आहे मित्रांनो मराठा आरक्षणाचा विषय अशोक चव्हाण मराठा आरक्षणाचा पुरस्कर्ता आहे हे जाहीरपणे अनेक ठिकाणी बोलले मी जरांगे पाटलांना एकदा नाही दोनदा नाही चार वेळा मी भेटलेलो आहे आणि त्यांना मी सांगितलं की शिंदे सरकार काम करणार आतापर्यंत पण जे केलं तेही सांगेन मी पण त्यांना हेही सांगितलं मी ज्या काही कमतरता असतील अशोक चव्हाण तुमचा भाऊ म्हणून आपल्या सरकारकडे आरक्षण मिळण्याच्या बाबतीत ज्या उणीवर राहिल्या असतील त्या पूर्ण करण्याकरता जाहीरपणे या ठिकाणी भूमिका घेणारा सभागृहात विषय मांडणारा आणि तुमचे विषय पूर्ण करण्याकरता निश्चित प्रयत्न नाही मला हेही सांगायचंय मला हेही सांगायचंय आज दहा टक्के आरक्षण लागू झालं दहा टक्क्यामध्ये एसीबीसी मध्ये सरकारी नोकऱ्या गेल्या महिन्यात दोन चार महिन्यात मिळाल्या ऊर्जा विभाग आरोग्य विभाग पोलीस विभाग जाहिराती निघाल्या दहा टक्के आरक्षण त्याच्यामध्ये मिळालं मुलांची नोकरी लागली ज्यांच्याकडे सर्टिफिकेट नव्हते ज्यांचे जुने दाखले सापडले त्यांना सर्टिफिकेट सुद्धा मिळाले बाजूला देगाव कोराड्यामध्ये सत्तर ते पंच्याहत्तर लोकांना त्या ठिकाणी सर्टिफिकेट देण्यात आलेले आहे त्याचबरोबर ज्यांच्यावर किस्से झाल्या होत्या त्या किरकोळ स्वरूपाच्या केसेस मागे घेण्यात आल्या आणि ज्या गंभीर केसेस आहेत त्या सुद्धा कोर्टामधून मागे लागतील अशा प्रकारची अपेक्षा आहे तर मित्र ज्यांना काही लोक म्हणतात की साहेब आम्हाला शिकायचं आहे पण पैसे नाही आमच्याकडे सारथी आहे आपल्याकडे त्या सारथीमधून ज्याला शिकायचं आहे त्यांच्यासाठी स्कॉलरशिप आहे पैसे आहेत सरकार पैसे देते आणि काही लोक का म्हणतात साहेब आम्हाला शिकता येत नाही घरची परिस्थिती नाही आम्हाला धंदा करायचा आहे ते बिझनेस करण्याकरिता सुद्धा अण्णासाहेब पाटील महामंडळ आपल्याला उपलब्ध सरकारने केलेलं आहे आणि त्यामुळे सर्व जनस्त सांगायचं एवढंच सा आहे आणि आज धरांगे पट्टाने सांगितलं की मला कोणाचा विरोध करायचा नाही कुणाचं समर्थनही करायचं नाही मी आम्ही इलेक्शनमधून माघार घेत आहोत तुम्हाला जो निर्णय घ्यायचा तो तुम्हाला आम्ही स्वातंत्र्य देत आहोत ही भूमिका त्यांनी घेतली आणि त्यांनी हे सांगितलं मला जर भाजपचं एकही जर उमेदवार आरक्षणाचं काम करत असेल तर त्याला मी सुद्धा समर्थन दिल्याशिवाय राहणार नाही हे जाहीरपणे त्यांनी सांगितलं त्यामुळे मित्र मला सांगायचं एवढंच आहे आम्हाला मराठे पाहिजेत आम्हाला ओबीसीही पाहिजेत आम्ही सेक्युलर आम्ही या देशाचं संविधान आज रोषण करणारे आहोत आम्ही या देशामध्ये सर्वांना न्याय देणारे आहोत आम्ही सर्व एकूंदरीत सर्वांसोबत घेऊन जाणारी आमची भूमिका आहे नांदेडसाठी काही नवीन बाब नाही आहे अशोक चव्हाण त्याचं प्रतीक आहे ते मी डायरेक्टली तुम्हाला या ठिकाणी मजबूत सांगितलं पाहिजे आणि म्हणून मित्रांनो या सर्व गोष्टींचा उल्लेख मी यासाठी करतोय याचं राजकारण आपल्या भागात करत आहोत त्या आपल्या भागात धोंडा घालायचा आपल्याला पुढच्या पाच वर्षामध्ये आपल्या भागाने जे विकासाचं स्वप्न पाहिलेलं आहे जे आतापर्यंत शंकरराव चव्हाण साहेबांनी पूर्ण केलं अशोक चव्हाण ते पूर्ण करत आहे याच्या पुढची पिढी म्हणून श्रीच्या ताई कळस चळवायचं काम केल्याशिवाय राहणार नाही तुमची साथ हवी आहे मालेगावच्या आपल्या मुलीला साथ पाहिजे मालेगावच्या लोकांकडून मदत पाहिजे मालेगावच्या लोकांचा आशीर्वाद पाहिजे गोकर विधानसभा मतदारसंघातल्या लोकांचा आशीर्वाद पाहिजे आणि बघा तिचं आता आपण ऐकलं जबरदस्त काम करू शकते तुम्ही साथ दिली तर ती पुढे गेल्याशिवाय राहणार नाही सांगत तरी तुम्हाला सांग त्यामुळे आपली जबाबदारी आहे आपली जबाबदारी आहे शंकरराव चव्हाण साहेबांच्या नातीला आपल्याला बिलकुल हात मदत करायची आहे आणि तिला ताकद देऊन आपल्या भागाचा विकास आपल्याला करायचा आहे एवढंच मला या निमित्ताने मित्रो आहे वेळ कमी आहे वीस तारखेला मतदान आहे आपल्याकडे दोन मशीन विधानसभेच्या दोन मशीन लोकसभेच्या अशा पद्धतीने चार मशीन राहणार आहे लोकसभेची इकडे विधानसभेची इकडे दोन्हीकडे बघताना मतदान करताना कमळ बघायचं संतू घामणीचं बटन कमळाचं लावायचं आणि श्रीजयाचं कमळचं बटन लावायचं आणि दोन्ही उमेदवार मोदी साहेबांना अर्पित करायचे दाखवायचं मोदी साहेब आम्ही आणलं नांदेडच्या लोकांनी आणल्या दोन्ही उमेदवार आणले आता विकासाचं बोला कामाचं बोलूया मन की बात आम्ही तुम्हाला दाखवलेली आहे तुम्ही आम्हाला मदत करा आम्हाला साथ द्या अशा प्रकारची विनंती करूया आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनापासून आभार मानतो जय हिंद जय महाराष्ट्र